ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी नव्याने उभारलेल्या शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे शुभारंभ गुरुवार दिनांक बावीस मे रोजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. विजापूर रोडवरील सैफुल चौकात शिवालय शिवसेना जिल्हा व युवा सेना मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी साकारण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यात सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते अस्मिता गायकवाड, लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हाप्रमुख गणेश वानकर, अजय दासरी, धनंजय डिकोळे, संभाजी शिंदे, प्रिया बसवंती या मान्यवरांची उपस्थिती होती.
सांगतो, मी विद्यार्थी दशेपासून शिवसेनेमध्ये विद्यार्थी सेनेपासून काम करतोय. ज्यावेळेस राजसाहेब सुद्धा शिवसेनेत होते त्यावेळेस लक्ष्मीकांत ठोंगे पाटील जिल्हा प्रमुख होते, त्यानंतर बर्डे साहेब जिल्हा प्रमुख झाले, त्यानंतर अमर पाटील जिल्हा प्रमुख झाले. परंतु आजपर्यंत एक पक्षाचा एक शिपाई म्हणून आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. कुठले मोर्चे असू द्या, आंदोलन असू द्या, संघटना वाढीसाठी जेथे आपल्याला करता येईल ते सर्व या ठिकाणी केलेलं आहे. आज खरंच खूप अभिमान होतोय, एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं या सोलापूर जिल्ह्याला जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी नेमणूक केलं. त्या दिवशी ठरवलं की आपले जे ग्रामीण भागातील जे पदाधिकारी येतात एक मध्यवर्ती कार्यालय असावं. एका महिन्यात साहेब ह्या ऑफिसचं काम पूर्ण केलेलं आहे आणि आज तुमच्या समोर तुमच्या हस्ते आज उद्घाटन होतंय. हे एकनिष्ठपणे राबणारे खूप लोक आहेत, मग त्याच्यामधले आज हे सगळे जे लोक बसलेले आहेत साहेब, पक्षांमध्ये एवढी गद्दारी झाली, सगळे सोडून गेले. ज्यांना उद्धव साहेबांनी सर्व काय दिलं, ज्यांना मातोश्रींनी सर्व काय दिलं, ते सगळे गद्दार निघाले. परंतु आज जो बसलेला इथला शिवसैनिक आहे तो कट्टर आहे, आयुष्यभर एक वेळ मरण पत्करेल परंतु गद्दाराचा झेंडा कधीच हातात धरणार नाही साहेब. कारण एवढी निष्ठा आज या ठिकाणी आपल्या शिवसैनिकामध्ये आहे. आज आपल्याला येत्या महापालिका येणार आहेत, जिल्हा परिषद येणार आहेत, पंचायत समिती येणार आहेत. साहेब तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं आज सोलापूर शहरामध्ये आपण महापालिकेवरती कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस शिवसेनेचा भगवा आपण फडकल्याशिवाय राहणार नाही सर. शिवसेना जो पक्ष आहे तो आपण जास्तीत जास्त राजकारण न करता मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये समाजकारण केला जातोय. मग त्याचाच उदाहरण आज आपण या ठिकाणी बघतोय. साहेब तुम्ही आज खरंच आपला मौल्यवान वेळ या या ठिकाणी आपल्याला दिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय.
आपले जे जिल्हा प्रमुख आहे त्यांनी या कार्यालयाचं या ठिकाणी नियोजन केलं आणि कोणतंही काम करत असताना कार्यालय एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
मुंबईमध्ये असो, पूर्ण महाराष्ट्र असो असो शिवसेनेच्या शाखा असतात. या शाखा अशा पद्धतीनं चालत असतात आणि या शाखेतून जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न सगळे मंडळी करत असतात. होत असेल जुन्या शिवसैनिकाला की आम्ही शिवसैनिकाच्या विचार, शिवसेना प्रमुखाच्या विचारानं भारावून जाणारे शिवसैनिक आणि शिवसेना प्रमुखांनी जे क्रांतिकारी विचार मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी मांडले, ते विचार पुढे घेऊन जाणारे शिवसैनिक. म्हणून येत असताना बरेच लोक संघटना सोडून जात असताना संघटनेचं कार्यालय संतोष पाटील यांनी निर्माण केलं, म्हणून संतोष पाटलांचं आपण सगळ्यात आधी अभिनंदन केलं पाहिजे. बरेच लोक कसं निसटायचं, कसं पळायचं, काहीतरी निमित्त शोधतात. माझ्यावर अन्याय झाला, मला हे पद नाही मिळालं, मला ते पद नाही मिळालं, आणि म्हणून तो कसा उंदीर जाळीतून निघण्याचा प्रयत्न करत असतो, तसे बरेच शिवसैनिक प्रयत्न करतात आताच्या काळाला. आणि त्या काळामध्ये एक संतोष पाटील सारखा एक तरुण तडफदार कार्यकर्ता शिवसेनेचं कार्यालय या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं शिवसेना प्रमुखाला अपेक्षित असे शिवसैनिक आहे. कार्यालय तरी कशासाठी? जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी. आता तिथे या ठिकाणची शिवसेना या सोलापूरमध्ये सुद्धा मला असं वाटतं एकदा चार आमदार होते आपले, बरोबर ना, मंत्री होते आपले. आज हे सगळं देऊन हे लोक वेगवेगळ्या पक्षाचा रस्ता जातात, पण काही हरकत नाही. नवीन तरुण लोक या शिवसेनेत येतात, या तरुणांच्या हाती मान्य उद्धवजी ठाकरे साहेब दोरी देतात. हे तरुण ताकदीनं ही संघटना सांभाळतात आणि मला असं वाटतं ही संघटना येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातली एक नंबरची संघटना झाल्याशिवाय राहणार नाही. वारंवार झालं पाहिजे, शाखे शाखे झालं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका ताकदीनं सोलापूर शहरात आपण लढल्या पाहिजे. लढणारा जिंकत असतो, लक्षात ठेवा, घरात बसणारा कधी जिंकत नसतो. आणि म्हणून लढण्याचा संकल्प जर आपण केला तर निश्चित आपण यश मिळवू शकू. आणि येणाऱ्या काळामधील ही शिवसेना, या महाराष्ट्रातील शिवसेना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या शिवसैनिकाच्या परिश्रमानं पुन्हा एकदा ताकदीनं उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. गद्दार गेले असतील जाऊ द्या, पण मला असं वाटतं निष्ठावान जेवढे पण मोजके जरी मावळे असले तरी त्यांच्या ताकदीच्या बळावर आपण आपली संघटना उभा करून दाखवण्याचा संकल्प करू. आणि म्हणून या निमित्तानं संतोष पाटील यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या कार्यालयातून रंजल्या गांजल्याचे प्रश्न सुटले पाहिजे, या कार्यालयातून दीनदुबळ्याचे प्रश्न सुटले पाहिजे, या कार्यालयातून मला वाटतं सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे आणि तो आधार देण्याचं काम आपण करावं अशा प्रकारचं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.